आता या क्षणाची एक मोठी बातमी आहे. राज्य मागासवर्ग आयोगाकडून मराठा समाजाच्या आरक्षणासाठी काढण्यात आलेल्या सर्वेक्षणावर राज्यभरातून हरकती आणि सूचना मागवण्यात आल्या होत्या. या हरकती आणि सूचनांचा एक्सक्लुझिव्ह अहवाल एबीपी माझाच्या हाती लागलाय. या हरकती आणि सूचनांमध्ये दहा टक्के चाळीस टक्के लोकांनी मराठा समाज सामाजिकदृष्ट्या मागास असल्याची शिफारस केली आहे, तर एक्केचाळीस टक्के लोकांनी सामाजिकदृष्ट्या मागास नसल्याचा अभिप्राय दिलाय. ज्यांनी मराठा समाज सामाजिकदृष्ट्या मागास असल्याचा अभिप्राय दिलाय त्या चाळीस टक्क्यांपैकी एकतीस टक्के लोकांनी मराठा समाज सामाजिक मागास असल्याचं म्हटलंय, तर नऊ टक्के लोकांनी मराठा समाज सामाजिकदृष्ट्या मागास असला तरी मराठा समाजाला ओबीसीमध्ये नाही तर स्वतंत्र आरक्षण देण्याची शिफारस केली आहे. या अहवालानंतर राज्य मागासवर्ग आयोगाचे अध्यक्ष न्यायाधीश संदीप शुक्रे यांनी मराठा समाज सामाजिकदृष्ट्या मागास असून आरक्षणास पात्र असल्याची शिफारस सरकारला केली आहे. तर हरकती आणि सूचनांच्या अहवालात नेमकं काय आहे? मागासवर्ग आयोगाला तेरा ते एकोणीस जानेवारी दरम्यान तीन हजार शहात्तर ईमेल प्राप्त झाले. नऊशे बावन्न ईमेल्समध्ये म्हणजे एकतीस टक्के लोकांचा मराठा समाज सामाजिक मागास असल्याचा अभिप्राय आहे. दोनशे सदुसष्ट ईमेल्समध्ये म्हणजे नऊ टक्के लोकांची मराठा समाज मागास तरी ओबीसी ऐवजी स्वतंत्र आरक्षण देण्याची मागणी आहे. एक हजार दोनशे एकाहत्तर ईमेल्समध्ये एक्केचाळीस टक्के लोकांचा मराठा समाज सामाजिकदृष्ट्या मागास नसल्याचा अभिप्राय. एकशे शेहेचाळीस ईमेल्समध्ये म्हणजे पाच टक्के लोकांनी सर्वेक्षणात त्रुटी दाखवल्या आहेत. अडीचशे ईमेल्समध्ये म्हणजे आठ टक्के लोकांनी इतर मतं नोंदवली आहेत. तर मराठा आरक्षणाचे याचिकाकर्ते Vinod Patil यांनी याबद्दल काय म्हटलंय पाहूयात.
राज्य मागास आयोगाने जो अहवाल दिला यावर चर्चा सुरू आहे. मी जबाबदारीने सांगतो, हा तिसरा अहवाल मागच्या काही दिवसामध्ये मराठा समाजासाठी आहे. पहिला नारायण राणे समिती असेल, जस्टिस गायकवाड यांचा मागास आयोग असेल किंवा आता नव्याने नेमलेला हा आयोग असेल. मागच्या वेळेस सुप्रीम कोर्टामध्ये चर्चा होत असताना अहवालासंदर्भात जे निरीक्षण मान्य न्यायालयाने नोंदवलं, यामध्ये न्यायालयाचं म्हणणं होतं की प्रतिनिधित्व मराठा समाजाचं जास्त दिसतंय. हा अहवाल जर तीन शब्दांच्या अवतीभोवती असेल, मराठा, आणि याच्यामध्ये मराठा समाज मागासलेला आहे अशी शिफारस झाली असेल तर याचं स्वागत मी व सगळा समाज करेल. याचं कारण म्हणजे न्यायालयाने जे सांगितलं की मराठा समाजाचं शैक्षणिक प्रतिनिधित्व, शासकीय सेवेमधलं प्रतिनिधित्व हे अधिक दिसतंय. याचं कारण असं होतं की कुणबी मराठा मराठा कुणबी एक आहे, आम्हाला मान्य आहे, परंतु कुणबी मराठा म्हणून ज्या शासकीय सेवेमध्ये लागतं ते ओबीसीतनं लागले जातात.
त्यामुळे मराठा समाजाचं जे पर्सेंटेज आहे ते फार कमी प्रमाणात आहे. यामुळे जर या अहवालामध्ये मराठा समाज मागासलेला आहे अशा प्रमाणात सिद्ध झालं तर निश्चित या आधारे राज्य सरकार कायदा करू शकते व सुप्रीम कोर्टामध्ये जी क्युरिटी पिटिशन आहे त्याच्यामध्ये सरकमटेन्सवर निर्णय लागला तर शंभर टक्के कायदा हा टिकणारा राहील.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.